नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण वीज वापरत असतो आणि वीज बिलासंदर्भात अनेक समस्या निर्माण होतात. मग त्यासाठी आपल्याला ऑफिसमध्ये जावं लागते, त्या ठिकाणी जाऊन तक्रार करावी लागते किंवा वायरमन किंवा क त्या वीज महावितरणच्या कर्मचाऱ्यांना आपल्याला कॉल करावा लागतो आणि त्या संदर्भात तक्रार करावी लागते. पण आता या ठिकाणी महावितरणने नवीन बदल केले आहेत. तर मग महावितरण ऊर्जा चॅटबॉट याच्या माध्यमातून चोवीस तास आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. त्याद्वारे आपल्याला लागणारी माहिती आणि तक्रारीसाठी मदत होणार आहे. मग ग्राहकांसाठी या ठिकाणी महावितरणने ऊर्जा चॅटबॉट हे नवीन या ठिकाणी चालू केले आहे. तर मित्रांनो, महावितरण राज्यातील तीन कोटी वीज ग्राहकांसाठी ऑनलाईनद्वारे घरबसल्या एका क्लिकवर सर्व सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून वीज ग्राहकांच्या संवादपर मदतीसाठी ऊर्जा चॅटबॉट हे चोवीस बाय सेवन महावितरणच्या संकेतस्थळ व मोबाईल ॲपवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. ऊर्जा चॅटबॉटचा उपयोग कसा करायचा आपल्यासाठी उपलब्ध असणार आहे. तर मग ते कुठने क कुठून करायचं, कशा पद्धतीनं आपण त्याच्याशी संवाद साधू शकतो, त्याचे काय फायदे होतात, तर याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मग ग्राहकांच्या फायद्यासाठी या ठिकाणी इंग्रजी व मराठी भाषेत चॅटबॉटद्वारे महावितरणच्या विविध सेवांबद्दल ग्राहकांना प्रश्न विचारता येणार आहे. तक्रार निवारण आदीबाबत माहिती घेण्याची सोय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती बघूयात. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला बघायला मिळतील. चला तर मग मित्रांनो, महावितरणच्या वीजे वीज सेवेसंदर्भात माहिती कुठे विचारावी आणि या सेवांचा घरबसल्या लाभ कसा घ्यावा हा प्रश्न आता संपुष्टात आला आहे. ग्राहक सेवक ग्राहक सेवांबाबत थेट प्रश्न विचारून विविध सेवांचा लाभ व तक्रारी नोंदविण्यासाठी ऊर्जा नावाचे चॅटबॉट महावितरणच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाने विकसित केले आहे. मग राज्यातील घरगुती, वाणिज्य, औद्योगिक, कृषी व इतर ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर ऊर्जा चॅटबॉट मग W W dot Mahadis dot com dot in या वेबसाईटवर व महावितरणच्या मोबाईल ॲप म्हणजे एम एस ई बी या ॲपवर या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी नवीन जोडणी वा त्यासाठी केलेल्या अर्जाची सद्यस्थिती, वीज बिल भरणा किंवा वीज बिलाचा तपशील, जलद वीज बिल भरणा, मोबाईल क्रमांक व ईमेलची नोंदणी, इतर विविध शुल्कांचा ऑनलाईन भरणा, स्वतः meter वाचन व सबमिशन, गो ग्रीन नोंदणी, वीज वापर व बिलाचे कॅल्क्युलेटर आदीबाबत वीज ग्राहकांना ऊर्जा चॅटबॉट थेट मदत करीत आहे. त्यामुळे या ठिकाणी या ऊर्जा चॅटबॉटचा सर्व ग्राहकांना फायदा होणार आहे. मग महावितरणच्या वीज सेवेसंदर्भात तुम्हाला जर माहिती हवी असल्यास तर ऊर्जाच्या माध्यमातून संबंधित सेवा ग्राहकांसाठी थेट ऑनलाईनद्वारे उपलब्ध होणार आहे. संबंधित सेवेची थेट लिंक ग्राहकांना या चॅटबॉटमधून मिळणार आहे. यासोबतच वीज पुरवठा खंडित होणे तसेच वीज बिलासह इतर तक्रारीबाबत संपूर्ण माहिती वीज ग्राहकांना उपलब्ध होत आहे. यामध्ये तक्रार करण्यासाठी महावितरणचे चोवीस तास सुरू असलेले टोल फ्री क्रमांक, एस एम एस क्रमांक, ईमेल, मिस कॉल सेवा आदींचा आदींची माहिती चॅटबॉटद्वारे उपलब्ध या ठिकाणी होणार आहे. गेल्या मार्च महिन्यापासून कार्यान्वित झालेल्या ऊर्जा चॅटबॉटचा वीज ग्राहक मोठ्या संख्येने वापर करीत असून त्यांना वीज सेवा किंवा तक्रार नोंदवण्यासाठी, माहिती घेण्यासाठी महावितरणच्या कार्यालयामध्ये आता जाण्याची आवश्यकता उरलेली नाही. मोबाईल क्रमांकाची नोंदणी केलेल्या ग्राहकांना मोबाईल क्रमांक किंवा ग्राहक क्रमांक सबमिट करून विविध सेवा घेण्यासाठी चॅटबॉटद्वारे महावितरणशी संवाद करता येणार आहे. तर मित्रांनो, आपण या सेवेचा नक्की फायदा घ्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.